पदीचं भजन चालू होतं आणि जे भजन करणारी भजनी मंडळ आहे त्या भजनी मंडळांनी इकडे कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर की नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा या उक्तीप्रमाणे आपला नियम पूर्ण केला. ही महाराष्ट्राची वारकरी परंपरा आहे आणि हा महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचा विचार ज्यांनी पंजाब प्रांतापर्यंत नेला, म्हणून आजही पंजाबचा शीखधर्मीयांचा गुरु गोविंद साहेबांचा धर्मग्रंथ हातामध्ये घेतला ना की ज्यांची पदं मला अभ्यासायला मिळतात ते भक्त शिरोमणी नामदेव महाराज. त्या नामदेव महाराजांचं स्मरण करणं माझं कर्तव्य आहे. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तोथे लाहो प्राणी जात, या शब्दामध्ये जगताचं पसायदान गाणारे ज्ञानोबा माऊली, या वारकरी संप्रदायाचं भूषण, देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे महामेरू, छत्रपती शिवरायांचे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज, या महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणाऱ्या आपल्या या मंडळाचं नाव की जय भवानी जय शिवाजी हे नाव आपल्या गणपती मंडळाचं आहे, याच्यावर मी पुन्हा पुढे बोलेल. परंतु ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं की आम्हाला आनंद वाटतो, परंतु त्या छत्रपती शिवरायांना छत्रपती करण्यासाठी अहोरात्र ज्यांनी कष्ट केले आणि स्वराज्याचं खरं देखणं स्वप्न पाहिलं आणि या महाराष्ट्राच्या मातीला दोन दोन छत्रपती अर्पण केले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मानाचा मुजरा करतो. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांनाही मानाचा मुजरा करतो. आणि ज्यांच्या नावानं हे गणपती मंडळ आहे, या गणपतीच्या व्याख्यानमालाची सुरुवात करत असताना आपण ज्यांच्या प्रतिमेला पूजन केलं, ज्यांच्या मूर्तीला आपण हार अर्पण केला आणि आत्ताशी बोलत असताना सरांनी ज्यांची व्याख्या आपल्यासमोर सुंदर मांडली. खरं तर सर वारकरी संप्रदायाचा मी पाईक आहे, माझ्यासमोर भगवंताचं मंदिर आहे, मी गणपतीच्या समोर उभा राहून वारकरी संप्रदाय आणि सगळ्या विचारांवर बोलणार आहे. परंतु 33 कोटी देव, या 33 कोटी देवांच्या फलटणच्या समोर एका देवाचं नाव घेतलं की अंगामध्ये आनंद येतो. नव्हे नव्हे तर आम्ही तो डायलॉग, ते वाक्य आम्हा सगळ्यांना पाठ आहे. शरद केळकर यांच्या आवाजातला तो डायलॉग आहे की 33 कोटी देवांच्या अगोदर अखंड हिंदुस्थानाच्या दैवताला मानतो आम्ही. असं म्हटलं की आम्हाला आनंद वाटतो. 33 कोटी देवांची हजारो मंदिर असतील, परंतु ज्या देवाचं मंदिर एकही नाही, परंतु 33 कोटी देव मंदिरात ज्या देवामुळे सुरक्षित आहेत ते आपणा सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा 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 मुजरा करतो.
की येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, या उक्तीप्रमाणे बापानं सुरू केलेला राज्यकारभार पुढे वाढला पाहिजे याच्यासाठी अथक प्रयत्न करणारे धर्मवीर संभाजीराजे यांना मानाचा मुजरा करतो. मी सुरुवातीपासून बोलतोय, परंतु आपसूक सगळ्यांच्या टाळ्या ज्या नावाला पडल्या ते नाव म्हणजे छत्रपती शिवरायांचं नाव आहे. आमचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय सर छत्रपती शिवराय म्हणजे. तुम्ही असं म्हणलात की युट्यूबला मी तुमचं शिवजयंतीचं एक व्याख्यान ऐकलं. शिवजयंतीच्या काळामध्ये आमची शिवभक्ती फार ओसंडून वाहत असते साहेब, माझ्या सगट सगळ्यांचीच सगळ्यांचीच. आता ह्याच 9 दिवसामध्ये सगळं, 8 दिवसामध्ये गणपती फ्लेवर आहे, सगळे गणपतीचे भक्त आहेत. आम्ही असे टेम्पररी झालो, याच्यावर मी पुन्हा पुढे बोलेल. परंतु छत्रपती शिवरायांची जयंती हा अखंड हिंदुस्थानाचा नव्हे नव्हे विश्वामध्ये जिथं जिथं मराठी माणूस आहे ना त्या प्रत्येक माणसाचा सगळ्यात मोठा सण आहे. छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं की आम्हाला आनंद वाटतो. छत्रपती शिवरायांची जयंती हा आमचा अत्यंत प्रिय विषय आहे. पण आपल्याला माहीत असावं की 1889 ला एक महात्मा छत्रपती शिवरायांचं निधन झालं. नीट ऐका, छत्रपती शिवरायांचं निधन झालं आणि या महाराष्ट्राचं काहीतरी दुर्भाग्य, इथल्या मराठेशाहीचं काहीतरी दुर्भाग्य की छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर छत्रपती शिवरायांची समाधी रायगडावर धूळ खात काट्या कुपाटीच्या झुरपडाच्या आड दडून पडली होती. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या समाधीचा शोध 1889 ला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडावर जाऊन घेतला. छत्रपती शिवरायांच्या समाधीची पूजा केली आणि पुण्यामध्ये वापस आल्याच्या नंतर या महाराष्ट्रातली, या भारतातली, या विश्वातली पहिली शिवजयंती ज्यांनी साजरी केली असे शिवजयंतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. आज या संपूर्ण विचार मंचावर आमच्या ताई एकट्या या संपूर्ण विचार मंचाचं प्रतिनिधित्व करतायत. नव्हे नव्हे तर या संपूर्ण गावाचं प्रथम नागरिका म्हणून त्या इथं प्रतिनिधित्व करतायत. त्या ताईंच्या सत्काराच्या वेळेला ज्या मुलीचं नियोजित नाव होतं ती मुलगी नव्हती, तेव्हा आमचे आदरणीय सर इकडे आले, तू उठ, तू उठ, तू उठ. त्या एकमेकीकडे बघून हसत होत्या. तेवढ्यामध्ये एका ताईनं डेअरिंग केली, ती ताई वर आली, तिनं सत्कार केला. तिला माहित नव्हता सत्कार कसा करायचा, काय करायचा. नीट ऐका मी काय सांगतोय, मी लांबलल्या गप्पा मारित नाही, जवळची गोष्ट बोलतो. ती मुलगी वर आली, तिनं सरपंच महोदयांचा सत्कार केला. सत्कार करत असताना बाजूनं जो ट्रे घेऊन आलेला होता तो सांगत होता, अगोदर शाल टाक, नंतर हार दे, नंतर पुस्तक दे. हे सगळं दिलं. निघताना मात्र तिला नमस्कार कर असं कोणीही सांगितलं नाही, तिनं मनानं नमस्कार केला. ऐका ना, ती आत्ता खाली बसली आहे, मगाशी ती वर आली होती. आत्ता या माझ्या सरपंच ताई इथं वर बसल्यात, यांना इथं बसण्याचा, तिथं बसण्याचा, तिथून इथं वर येऊन सत्कार करण्याचा आणि ज्यांचा सत्कार होतोय त्यांच्या गळ्यामध्ये हार सत्काराचे पडावे याच्यासाठी आयुष्यात हार न मानता जिने अथक प्रयत्न केले ती सावित्री ज्योतिमाई फुले यांच्या कार्याला विनम्र विनम्र अभिवादन करणं माझं कर्तव्य आहे. की जर सावित्रीबाई नसती तर ही मुलगी शिकली नसती. पहिली मुलींची शाळा उघडत असताना अंगावर लोकांची बोलणं, लोकांची शिव्या, नव्हे नव्हे तर घाणेरडे शब्द, चिखल माती अंगावर घेतली, परंतु मुलगी शिकली पाहिजे याच्यासाठी अथक प्रयत्न केला. आणि म्हणून आज आम्ही आमच्या शाळेवर एखादं डिजिटल लावत असताना किंवा पेंटिंग काढत असताना असं म्हणतो, मुलगी शिकली आणि प्रगती झाली. मला वाटतं प्रगती झाली का नाही हे मी सांगू शकत नाही, पण मुलगी शिकली ती माणसात आली ही गोष्ट मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे. ही अधिकार देणारी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. त्याच महात्मा फुलेंच्या समकालीन कालावधीमध्ये गणेशोत्सवाचा अट्टहास करून पुण्यामध्ये गणेशोत्सवाचा, सार्वजनिक गणेशोत्सवाचा अट्टहास करणारे लोकमान्य टिळक यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांच्यामुळे हा अविनाश भारती महाराष्ट्रभर व्याख्यान करत फिरतो, ज्यांनी मला बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांनी मला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला. आज या विचार मंचावर अनेक राजकीय व्यक्तिमत्व बसलेले आहेत, गावचे पोलीस पाटील, राशन दुकानदार, हे सगळे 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 मी मगापासून ऐकतोय. पण आपल्याला माहित असावं, तुमच्या गावामधली एकच सारखी गोष्ट सांगतो, तुमच्या गावामधला एकदा गर्भश्रीमंत किंवा प्रचंड प्रॉपर्टीवाला माणूस आणि तुमच्या गावामधला अष्टदरिद्री गरीब पडक्या घरामध्ये आणि गळक्या छपरामध्ये राहणारा माणूस, या दोघांमध्ये एकच गोष्ट साम्य आहे. लक्षात ठेवा, तुमच्या गावातला तो गर्भश्रीमंत माणूस सुद्धा एकच मत देऊ शकतो आणि तुमच्या गावामध्ये गरीब घरात राहणारा, फाटक्या घरात राहणारा माणूस सुद्धा एकच मत देऊ शकतो. असा एक मताचा आपल्याला माहित असावं की बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विधिमंडळात जात होते, कामकाज पाहत होते, रोज बाहेर येत होते, पण एके दिवशी बाबासाहेब बाहेर आल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर आनंद होता. बाबासाहेबांनी बाहेर आल्याबरोबर एका माय माऊलीच्या चरणाला स्पर्श केला. बाबासाहेब हसत होते आणि त्या माय माऊलीनं बाबासाहेबांना प्रश्न विचारला, बाबासाहेब आज तुम्ही आनंदी आहात, आज तुम्ही खुश आहात, काय कारण आहे? आणि बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं, माय, यानंतर या देशाचा राजा कोण्या राणीच्या पोटातून जन्माला आलेला नसेल तर मतदारांनी केलेल्या मतदानाच्या पेटीतून जन्माला आलेला असेल. असा लोकशाहीचा सर्वात मोठा सन्मान ज्या भारताने केला, अशी भारताला लोकशाही प्रदान करणारे संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव या शब्दामध्ये समाज प्रबोधन करणारे अण्णाभाऊ साठे, दिवसभर गावची घाण साफ करावी आणि रात्री कीर्तनातून लोकांच्या डोक्यातली घाण साफ करावी असे राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो की चल चल भैया करे सफाई, कूड़ा कचरा साफ करे, बहुत दिनों से रुका हुआ है, मिलकर आज हम खत्म करे या शब्दामध्ये ज्यांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं. ऐका, आपल्या या डिघोळ नावाच्या गावातला एखादा माणूस पंढरपूरला गेला ना तर पंढरपूरची माती स्वतःच्या कपाळाला लावतो, चंद्रभागेचं स्नान करतो, पुंडलिकरायाचं दर्शन करतो, अख्ख्या पंढरपुराला प्रदक्षिणा करतो. जर दर्शनबारी लांब असेल तर मुखदर्शन करतो. या सगळ्यापेक्षा गर्दी जास्त असेल ना तर बाहेरूनच लांबूनच कळस पाहतो, स्वतःला भाग्यवान समजतो. एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथली माती आपण आपल्या कपाळाला लावतो आणि स्वतःला पवित्र समजतो. पण ग्रामगीतेमध्ये लिहित असताना आणि ग्रामगीतेमधून गावकऱ्यांना संदेश देत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात, तू नुसतंच कशाला फिरतं, तुझं गावच आहे की तीर्थ. आपण तीर्थक्षेत्राला जाऊन त्याचं पावित्र्य करू शकतो ना, तसंच आपण आपल्या गावामध्ये स्वच्छता करून गावाचा विकास करून गावाला सुद्धा तीर्थक्षेत्र करू शकतो. ही ताकद ग्रामगीतेच्या माध्यमातून ज्यांनी मांडली ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याही विचारांना विनम्र अभिवादन करतो. ऐका मी काय सांगतोय, तुम्ही आम्ही शिवाजी महाराजांसाठी काय करू शकतो? एखादी मूर्ती इथं खुर्चीवर आणू शकतो, तिला हार घालू शकतो, सत्कार करू शकतो, फोटो काढू शकतो, घरामध्ये छत्रपती शिवरायांचा फोटो लावू शकतो, आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरला, स्क्रीन सेव्हरला शिवरायांचा फोटो लावू शकतो, अंगावर छत्रपती शिवरायांचा टी शर्ट घालू शकतो, हातामध्ये एखादी राजमुद्रेची अंगठी घालू शकतो, नव्हे नव्हे छत्रपती शिवरायांचा जय जयकार करू शकतो. इतकी आपली शिवरायांवरची निष्ठा आहे. परंतु या महाराष्ट्राच्या मातीत असा एक महात्मा होऊन गेला, ज्या महात्म्यानं सातारा शहरामध्ये 18 पगड जातीची आणि गोरगरिबांची लेकरं शिकली पाहिजेत यांच्यासाठी त्याच सातारा शहरामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावानं एक महाविद्यालय सुरू केलं, एक वसतिगृह सुरू केलं आणि त्या महाविद्यालयाला, त्या वसतिगृहाला नाव दिलं छत्रपती शिवरायांचं. आणि एका सावकाराकडून काही पैसे उसने घेतले, व्याजावर पैसे उसने घेतले आणि सावकाराकडे गहाण म्हणून स्वतःच्या पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र ठेवलं. तो सावकार त्या महात्म्याला असं म्हणतो, एक काम करा, माझ्याकडे मंगळसूत्र ठेवू नका, मी तुम्हाला पैसे देतो, बिनव्याजी पैसे देतो, मुद्दल सुद्धा मला परत देऊ नका, मी माझ्याकडून तुमच्या या महाविद्यालयाला, वसतिगृहाला मदत करतो, तुम्ही फक्त एक काम करा, याला माझं किंवा माझ्या वडिलांचं नाव द्या. इतक्यामध्ये तो महात्मा हातामध्ये काठी घेऊन कडाडतो आणि बोलतो, एखाद्या वेळेला हा भाऊराव स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, परंतु वर दिलेलं छत्रपती शिवरायांचं नाव कदापिही बदलणार नाही, कदापिही हटवणार नाही. असा स्वाभिमान आणि अभिमान पेरणारे या जगातले, मी जबाबदारपूर्वक बोलतोय, या जगातले आणि विश्वातले खरे शिक्षण सम्राट, खरे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करून ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महामातांनी, ज्या ज्या संत पुरुषांनी आपल्या आयुष्याचा धगधगता यज्ञकुंड आपणा सर्वांच्या प्रगतीसाठी अर्पण केला, त्या तमाम महामाता, ते तमाम संत पुरुष यांच्या कार्याला मी अविनाश अशोक भारती तुम्हा सर्वांच्या जोरदार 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 टाळ्यांच्या गजरात, मी असं बोललो की तुम्हा सगळ्यांच्या जोरदार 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 टाळ्यांच्या गजरात, नाही तुमच्या गावाला क्लॅप गो म्हणायची सवय, पण घोळ असा आहे सर, क्लॅप गो म्हणलं की फक्त इथले म्हणाले, क्लॅप गो म्हणलं तरी बाजूची म्हणाले हो, ते लेकराकडे गुत्त दिलंय.